New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरासाठी 1964 ते 2012पर्यंत सहा वेळा विकास योजना अस्तित्वात आल्या. महापालिकेने 12 मार्च 2024 रोजी प्रारूप विकास योजनेचं जाहीर प्रकटीकरण करून आरक्षणाबाबत हरकती सूचना मागवल्या होत्या. नगररचना अधिनियम कायद्यानुसार सूचना प्रसिद्ध झाल्यापासून एक वर्षात शासनाकडे मंजुरीसाठी पाठवणं आवश्यक होतं. मात्र प्रशासनानं शासनाकडे मंजुरीसाठी प्रस्तावच पाठवला नाही. आपत्तीजनक स्थिती असल्यास शासनाकडून या योजनेसाठी मुदतवाढ घेता येते. मात्र अद्यापही मुदतवाढीसाठी प्रस्तावही पाठवला नाही. या विकास योजनेतून 125 आरक्षण नियमबाह्य आणि बेकायदेशीरपणे जुजबी कारण देऊन आरक्षण वगळण्याची शिफारस केली आहे. आर्थिक व्यवहार करून अशा प्रकारे आरक्षण वगळल्यास भविष्यात नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यात अडचणी येणार आहेत. त्यामुळे आरक्षण कायम ठेवण्याबाबत तसेच प्रारूप विकास आराखडा प्रस्ताव पाठवण्यास दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांसह संबंधित विभागाकडे केली असल्याचं मोरबाळे यांनी सांगितलं. तातडीने शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आरक्षण पूर्ववत करावं आणि तातडीने विकास योजना मंजूर न केल्यास या विरोधात न्यायालयात धाव घेण्याचा इशाराही त्यांनी दिला. भविष्यात शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी 125 आरक्षण पूर्ववत करणं गरजेचं आहे, पण ती वगळण्यासाठी बेकायदेशीरपणे शिफारस केली आहे. एकीकडे आमदार राहुल आवाडे कोट्यावधी रुपयांचा विकास निधी आणून इचलकरंजीचा कायापालट करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि दुसरीकडे आरक्षण वगळण्यासाठी काही मंडळी मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार करत असल्याचा आरोपही मोरबाळे यांनी केला. यावेळी ॲडव्होकेट रागिनी मोरबाळे, अमित सावंत उपस्थित होते.